नमस्कार आपण कमळ या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया कमळ कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे कमळ हे अतिशय सुंदर व आकर्षक फूल आहे कमळ हे पवित्रता आणि सौंदर्याचे प्रतीक आहे पांढरा गुलाबी लाल पिवळा जांभळा अशा विविध रंगांमध्ये कमळाचे फूल आढळते कमळ फुलांच्या वनस्पती पानथळ किंवा दलदलीच्या ठिकाणी आढळतात कमळाचे पान पसरट असून ते पाण्यावर तरंगतात कमळाचा आकार इतर फुलांपेक्षा मोठा असतो कमळाची पाने आकाराने मोठी आणि गोलाकार असतात कमळाचे फूल देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते कंबळाच्या फुलांचा उपयोग पूजेसाठी सजावटीसाठी आणि औषधांसाठी केला जातो